टोप येथील दक्षिणवाडीमध्ये लहान मुलांच्या अपहरणाचा प्रयत्न, घटनेने परिसरात खळबळ. टोप येथील दक्षिणवाडीमध्ये राहणाऱ्या आयुष अर्जुन पाटील, वय वर्ष 10, अल्पवयीन मुलाचा काही अज्ञातांनी अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की रत्नागिरी नागपूर हायवेवर टोप येथील दक्षिणवाडी हद्दीमध्ये लहान मुले गुरुवारी दुपारी क्रिकेट खेळत होती. अचानक दुपारी सफेद कलरची ओपन टफ एसोजो कंपनीची जीप त्या ठिकाणी आली आणि त्यांनी आयुष यास गाडीत घालून पळवून नेलं. या घटनेनंतर त्यांच्यासोबत खेळणाऱ्या लहान मुलांनी आरडाओरडा केला असता शेजारील शेतामध्ये काम करणाऱ्या नागरिकांनी तात्काळ धाव घेतली व त्या गाडीचा पाठलाग केला. त्याचवेळी समोरून येणाऱ्या दुचाकी स्वारांना पाठलाग करणाऱ्या नागरिकांनी माहिती दिली. त्यांनी तात्काळ या गाडीचा पाठलाग केला. त्या जीपला ओव्हरटेक करून गाडी थांबवली. त्यानंतर तात्काळ अपहरणकर्त्यांनी त्या मुलास जीपमधून खाली फेकून दिलं व सुसाट गाडी शिये फाट्याच्या दिशेने पळवली. त्या गाडीचा ग्रामस्थांनी शिये फाट्यापर्यंत पाठलाग केला, पण गाडी मिळून आली नाही. ती गाडी बावड्याच्या दिशेने निघून गेल्याचे पाठलाग करणाऱ्या युवकांनी सांगितले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर लहान मुले भेदरलेली होती. ही गाडी याच्या आधी 2-3 वेळा या परिसरात येऊन गेल्याचे लहान मुलांनी सांगितले. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली असून या परिसरातील CCTV footage तपासण्याचं काम सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.